अधिकारी जगताप यांना या ठिकाणी विश्रांतीगृहामध्ये बोलवून घेण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्यांचे वेतन अधीक्षक, लेखाधिकारी यांना देखील या ठिकाणी बोलवून का जो प्रलंबित कामाचा आढावा आहे हे घेण्याचं काम केलं. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी ऑफिसला उपस्थित नसतात अशी बरीचशी तक्रार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याकडून असेल, मुख्याध्यापकांच्याकडून असेल, संस्थाचालकांकडून असेल, या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळेच त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे की आपण त्या ठिकाणी जे काम आहे ते ऑफिसमध्ये थांबूनच आपण केलं पाहिजे. सोमवार आणि शुक्रवार पूर्ण दिवस त्या ठिकाणी येणाऱ्या व्हिजिटर्सना आपण भेटलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हे दोन्ही दिवस पूर्ण दिवस त्या ठिकाणी उपलब्ध असलं पाहिजे. त्याचबरोबर जे कामकाज प्रलंबित आहे, म्हणजे त्या ठिकाणी शालार्थ आयडीचं काम असेल, विनाटो अनुदानच्या प्रस्तावाबाबतचा असेल, त्याचबरोबर अनुकंपाच्या केसेस असतील, या सगळ्या बाबतीत तात्काळ या सगळ्या प्रस्ताव निर्गमित करावेत. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शालार्थ आयडीचे जवळपास 50च्या आसपास प्रस्ताव आहेत, त्यापैकी 32 प्रस्ताव मी उद्याच पुण्याला पाठवतोय आणि ज्या त्रुटीमध्ये त्यांना तात्काळ त्या ठिकाणी त्रुटी कळवून त्या त्रुटीची पूर्तता करून त्याही केसेस पाठवण्याची भूमिका घेत आहोत. त्यामुळं कामाला गती देण्याबाबतच सक्त सूचना आपण या ठिकाणी दिलेली आहेत. त्याचबरोबर वेतन अधीक्षकांनाही सांगितलेलं आहे की पगार हे 1 तारखेला झाले पाहिजेत. निधी थोडा अपुरा आहे, त्या संदर्भात सुद्धा तात्काळ त्यांच्यासमोरच आपण पुण्याला फोन केला, मुंबईला फोन केला आणि त्या ठिकाणी जो निधी अपुरा पडतोय ती निधीची पूर्तता करण्यासाठी सूचना आपण दिलेली आहेत. म्हणजे कामकाज गतिमान झालं पाहिजे, लोकांना कुठल्याही प्रकारचा फिजिकली किंवा मेंटली त्रास होता कामा नये, हीच भूमिका खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी मांडण्याचं काम करत आहोत. आणि या बाबतीत जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क करावा. ऑफिसमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहार न करता त्या ठिकाणी ही कामं झाली पाहिजेत, कारण आपण नियमातलीच कामं करत असतो, नियमबाह्य कामं कुठं करण्याचा संबंधच येत नाही. त्यामुळं माझं पुन्हा या माध्यमातून आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार न करता त्या ठिकाणी कामं करून घ्या आणि त्या ठिकाणी जर आपल्याला शिक्षणाधिकारी ऑफिसला नाही भेटले तर मला तात्काळ संपर्क करा.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा, ते पण फक्त 4 लाखात 1000 square feet. Collector NA plot, ADTP layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा 7/12 उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा 9168800900. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.